तर हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, कशा आहात? तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला अजून एकदा शुभेच्छा. तर गाईज, इथे मी सागाचा टी शर्ट घातलेला होता आणि मला खूपच लूज होत होता आणि मग मी रेडी होऊन खाली गेली तर तिथं माझी बहीण वाट बघत बसलेली होती, कारण आम्ही आज स्टेशनला जाणार होतो आणि बरंच काय काय शॉपिंग करायची होती. तुम्ही थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच पुन्हा गेली. आणि मी बलूनची मशीन आणली, तुम्हाला तर माहीतच होतं ना. तर ती बलूनची मशीन चालतच नव्हती. मग मी कधी गेल्या शुक्रवारी किंवा गुरुवारी मी ती शॉपिंग केलेली होती आणि मग मला टाईमच नाही मिळाला आणि एकटी कुठं घेऊन जाऊ म्हणून मी तशीच ठेवली. तसंही त्या मशीनला काही वॉरंटी वगैरे नव्हती आणि म्हटलं घरात पडून राहिली तर नंतर तो बदलून पण देणार नाही. त्याच कारणासाठी आम्ही स्टेशनला जाणार होतो. मग नंतर बहिणीच्या घरी कार्यक्रम होता, तर त्याच्यासाठी तिला आईनं पैसे दिले तर त्याची साडी पण आणायची होती आणि तिला संक्रांतीला साडी पण घ्यायची होती. त्या आणि ह्या दोन कारणासाठी आम्ही आज स्टेशनला जाणार होतो शॉपिंग करण्यासाठी. तर तुम्ही बघाच पुढे आम्ही काय काय शॉपिंग वगैरे करतो. तर इथं गुगी रडत पण होती बरं का, तिला जायचं होतं. ॲक्च्युली तिला सायकलवर जायचं होतं, पण तिला काय माहिती सायकलला सायकल घेऊन आम्ही स्टेशनला तर जाऊ शकत नाही, म्हणून तिला कसं बसं नादी लावलं. आणि इथं मग नंतर आम्ही रिक्षात बसलो. तर मग नंतर आम्ही स्टेशनला गेलो गाईस. आणि गाईस त्या दिवशी गुगीनं खूप वेड्यासारखं केलं, काही सांगणं खूप म्हणजे खूपच तिनं त्रास दिला. आमच्या दोघींना पण ते ऐकत नव्हते आणि तिनं घरीच चल म्हणायची आणि काही पण घ्यायला जिद्दच करायची. मग नंतर मला बेल्ट पाहिजे होते जीन्सचे, ते घेतले. आणि नंतर मला पंचेपळा पण पाहिजे होते, असं देवघरामध्ये पहिलं माझं खराब झालं आहे म्हणून मी दोन घेतले, मला आवडले, कारण ते पन्नासलाच दोन होते, जास्त काही त्याची किंमत नव्हती. मग नंतर बहिणीसाठी साडी आणायला आम्ही जिथं साडी घेतलेली आहे का त्या शॉपमध्ये गेलो, कारण त्या दिवशी बहिणीला नाही साडी आवडलेली होती म्हणून तिला ती साडी घ्यायची होती. आणि मग नंतर तिने दोन साड्या चूज केल्या, एक मोरपंखी कलरची आणि एक निळ्या कलरची. तिने एक एक संक्रांतीला घेतली आणि एक तिचा कार्यक्रम आहे त्यासाठी घेतली. मग नंतर आम्ही निघालो तिनं साड्या घेतल्यानंतर. आणि आम्हाला बलूनची मशीन तुम्हाला तर माहितीच आहे, बलूनच्या मशीनीसाठीच मी आलेली होती. तर इथं गुगीला माझ्या बहिणीने घेतलं होतं, कारण तिनं काहीच ऐकत नव्हते. मग नंतर आम्ही त्या शॉपमध्ये पोचलो आणि मग त्यांना सांगितलं ह्याचा हा इश्यू आहे. गुगी तिथं पण शांत थांबा ना. मग त्यांनी तिला दोन बलून फुगवून दिले आणि मग नंतर त्यांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम. मग त्यांनी मग आम्हाला दुसरी चेंज करून दिले आणि आम्ही एका दुकानात गेलो, तिथं बरंच काय काय सामान घेतलं आम्ही, तुम्हाला नंतर सांगते. आणि खूप म्हणजे खूपच भूक लागलेली होती, मी सकाळपासून जेवणच केलं नव्हतं. तर मग शेवपुरी आणि पाणीपुरी ह्या शॉपमध्ये खूप मस्त अशी पाणीपुरी भारी मिळते. मग नंतर गुगीसाठी हेअर बेल्ट्स वगैरे काय काय घ्यायचं होतं मॅचिंग मी तिला घेतले, क्लेचर वगैरे. नंतर आम्ही घरी आलो. तर गुगी खूप जिद्द करत होती, पण तिच्यासाठी काहीतरी तिला नादी लावायला आम्ही घेतलेलं होतं. आणि तिची आणि तिच्या मावाची काहीतरी मस्ती चालू होती, तिला ती फिरवायला येत नव्हतं आणि ती मावाला म्हणत होती असं फिरवायचं बघ, बघा तुम्ही इथून पुढे ती काय म्हणते.
कसं करू इकडं? हा हा. हम्म.
आण ना, मी करते मग. देते का नाही तू? हा, मी तसंच करते. आण. हम्म. आण. असंच करते मी, तसं करत नाही तू. हम्म.
तर पाहिलं का तुम्ही, तर गोगी तिला म्हणते तुला असं फिरवायलाच येत नाही, म्हणून माझ्या बहिणीने तुझ्याकडे हिसकावून घेतलं. मग नंतर सकाळीच धुतलेले कपडे होते गाईज, कारण की मी शॉपिंगला गेलेले होते त्याच्यामुळे वाळत घालायचे विसरलेले होते, म्हणून मी नंतर संध्याकाळी सहा वाजता कपडे वाळत घातलेले होते. खूप धुतलेले होते आणि जातानाच घालणार होते, पण खूपच लेट झाला होता जा जाण्यासाठी म्हणून तसंच ठेवले. मग नंतर बलूनची मशीन आणली गाईज, एक ट्रे आणला, एक उलथन पण आणलं आणि स्पॅच्युलासाठी मी दोन छोटे छोटे ट्रे आणले, कारण ते चमचे ठेवले ना चमचे इकडे तिकडे जात नाही. मग नंतर मी पंचपळी दोन घेतले गाईज, तुम्हाला आता सांगितलंच होतं, आणि दोन मोठे ट्रे आणले कारण त्याच्यामध्ये किचनचे कपडे असे फोल्ड करून ठेवायला आणि बरेच क्लिचर वगैरे काय काय सामान घेतलेलं होतं मी ते आणलं. मग नंतर तर गाईज इथे मी जे सामान आणलेलं होतं ते ऑर्गनाईज केलेलं आहे, इथून पुढे पहा तुम्ही. तर गाईज इथेच माझ्या व्हिडिओचा एंड होतो. Thank you for watching. तर बाय एव्हरीवन.